तो असा काळ होता जेव्हा भारत ब्रिटिश साम्राज्याच्या जोखडाखाली होता. सामान्य माणूस कर्जाच्या फेऱ्यात अडकलेला, शेतकरी उपासमारीच्या उंबरठ्यावर आणि भारतीय चलन म्हणजेच रुपया जणू काही जागतिक बाजारपेठेत दबला गेला होता. पण त्या अंधारात एक तरुण उभा राहिला, ज्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत करण्याचं स्वप्न पाहिलं. तो तरुण म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांचा 'The Problem of the Rupee' हा प्रबंध. हा फक्त एक शैक्षणिक दस्तऐवज नव्हता, तर भारतीय अर्थव्यवस्थेचा एक क्रांतिकारी नकाशा होता. आज आपण या प्रबंधाचं रहस्य उलगडणार आहोत. त्यातील बाबासाहेबांच्या आर्थिक विचारांचा गाभा आणि आजच्या भारतीय अर्थव्यवस्थेवर त्याचा काय प्रभाव आहे, या सर्व गोष्टींचा आपण आज आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सर्वप्रथम पाहूयात 'The Problem of the Rupee' या प्रबंधाची पार्श्वभूमी. सन 1923 साली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबासाहेबांनी 'The Problem of the Rupee: Its Origin and Solution' हा प्रबंध सादर केला. हा प्रबंध त्यांच्या अर्थशास्त्रातील डॉक्टरेटचा एक भाग होता, पण त्याचं महत्त्व केवळ शैक्षणिक नव्हतं. त्यावेळी भारत ब्रिटिश राजवटीखाली होता आणि भारतीय अर्थव्यवस्था पूर्णपणे ब्रिटिश हितसंबंधावर अवलंबून होती. भारतीय चलन रुपया चांदीच्या मानकावर म्हणजेच सिल्वर स्टँडर्डवर आधारित होता, तर जागतिक व्यापार सोन्याच्या मानकावर म्हणजेच गोल्ड स्टँडर्डवर आधारित होता. त्यामुळे रुपयाचं मूल्य सतत अस्थिर राहायचं आणि याचा सर्वात मोठा फटका सामान्य शेतकरी, व्यापारी आणि मजुरांना बसायचा. बाबासाहेबांनी या समस्येचा सखोल अभ्यास केला. त्यांनी हजारो पानांचे ऐतिहासिक दस्तऐवज, ब्रिटिश धोरणांचे अहवाल आणि चलन व्यवस्थेच्या तपशिलांचा बारकाईने विचार केला. त्यांचा हा प्रबंध केवळ तांत्रिक विश्लेषण नव्हतं, तर ब्रिटिश राजवटीच्या आर्थिक शोषणाविरुद्ध एक सशक्त बंड होता. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की भारतीय चलन इतकं कमकुवत का आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी आपल्या प्रबंधातून दिलं. बाबासाहेबांचा हा प्रबंध चार मुख्य प्रश्नाभोवती फिरतो. नंबर 1, रुपयाचं अस्थिर मूल्य. त्यावेळी रुपया चांदीच्या मानकावर आधारित होता. चांदीच्या किमती जागतिक बाजारपेठेत सतत बदलत असल्याने रुपयाचं मूल्य अस्थिर राहायचं. त्यामुळे परकीय व्यापारात भारताला मोठं नुकसान सहन करावं लागायचं आणि त्यामुळे आयात केलेल्या वस्तू महाग होत असत. याचा थेट परिणाम सामान्य जनतेच्या खरेदी क्षमतेवर होत होता. नंबर 2, ब्रिटिशांचं आर्थिक शोषणकारी धोरण. बाबासाहेबांनी सिद्ध केलं की ब्रिटिश सरकारचं चलन धोरण भारताच्या हितासाठी नव्हतं, तर लंडनच्या आर्थिक हितासाठी राबवलं जात असत. त्यांनी दाखवून दिलं की चांदीच्या मानकामुळे ब्रिटिश व्यापाऱ्यांना फायदा होत होता, पण भारतीय शेतकरी आणि व्यापारी कर्जाच्या खाईत लोटले जात होते. गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड प्रस्ताव. बाबासाहेबांनी रुपयाला चांदीच्या ऐवजी सोन्याच्या मानकावर नेण्याची शिफारस केली. त्यांनी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड सुचवलं, ज्यामध्ये रुपयाचं मूल्य सोन्याशी जोडलं जाईल. पण प्रत्यक्षात सोन्याची नाणी चलनात न आणता कागदी चलन वापरलं जाईल. त्यामुळे चलन स्थिर राहील आणि परकीय व्यापारात भारताची विश्वासार्हता वाढेल. नंबर 4, आर्थिक स्वायत्तता. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की भारताचं चलन धोरण ब्रिटिश सरकारच्या हातात नसावं. त्यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेची मागणी केली, जेणेकरून भारत स्वतःच्या आर्थिक धोरणावर नियंत्रण ठेवू शकेल. या प्रबंधनाने ब्रिटिश सरकारला अस्वस्थ केलं, कारण बाबासाहेबांनी त्यांच्या आर्थिक धोरणाची पोलखोल केली होती. या प्रबंधाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे 1925मध्ये हिल्टन यंग कमिशन समोर बाबासाहेबांनी आपले विचार मांडले. त्यांच्या युक्तिवादाने ब्रिटिश सरकारला विचार करायला भाग पाडलं आणि 1935मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, ज्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारांचा मोठा वाटा होता. बाबासाहेबांचा प्रबंध केवळ चलन व्यवस्थेपुरता मर्यादित नव्हता, तर त्यात सामाजिक न्यायाचाही विचार होता. त्यांनी दाखवून दिलं की अस्थिर चलन व्यवस्थेचा सर्वात मोठा फटका समाजातील गरीब आणि मागासवर्गीयांना बसतो. उदाहरणार्थ, जेव्हा रुपयाचं मूल्य घसरायचं तेव्हा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळायचा नाही आणि ते कर्जबाजारी व्हायचे. त्यांनी हेही सांगितले की आर्थिक सुधारणा ही सामाजिक सुधारणेशिवाय अपूर्ण आहे. त्यांचा विश्वास होता की जोपर्यंत समाजातील प्रत्येक व्यक्तीला आर्थिक संधी मिळणार नाही तोपर्यंत खरी प्रगती होणार नाही. म्हणून त्यांनी शिक्षण, औद्योगिकीकरण आणि शेती सुधारणावर जोर दिला, जेणेकरून मागासवर्गीय आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. आजच्या भारतीय अर्थव्यवस्थेवर या प्रबंधाचा कसा प्रभाव पडतो ते पाहू. आज भारत जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, पण बाबासाहेबांचं The Problem of the Rupee हा प्रबंध आजही आपल्या अर्थव्यवस्थेचा पाया आहे. या प्रबंधाचा कसा प्रभाव आहे ते पाहूयात. नंबर 1, चलन स्थिरता. बाबासाहेबांनी रुपयाच्या स्थिरतेवर जोर दिला होता. आज भारतीय रिझर्व्ह बँक चलन धोरणाद्वारे महागाई आणि रुपयांचं मूल्य नियंत्रित करते. उदाहरणार्थ, जेव्हा जागतिक बाजारपेठेत तेलाच्या किमती वाढतात तेव्हा रिझर्व्ह बँक व्याजदर आणि परकीय चलन साठ्यांचा वापर करून रुपयाला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करते. हे धोरण बाबासाहेबांनी सुचवलेल्या आर्थिक स्थिरतेच्या विचारांवर आधारित आहे. नंबर 2, रिझर्व्ह बँकेची स्वायत्तता. बाबासाहेबांनी भारतीय चलन धोरण स्वायत्त असावं असं सांगितलं होतं. आज रिझर्व्ह बँक ही स्वतंत्र संस्था म्हणून काम करते आणि सरकारच्या प्रत्यक्ष नियंत्रणापासून मुक्त आहे. यामुळे भारताची आर्थिक विश्वासार्हता जागतिक स्तरावर वाढली आहे. नंबर 3, आर्थिक समावेशकता. बाबासाहेबांचा विश्वास होता की आर्थिक प्रगतीचा फायदा समाजातील सर्व स्तरांना मिळाला पाहिजे. आजच्या डिजिटल इंडियामध्ये जनधन योजना, UPI आणि ग्रामीण भागातील बँकिंग सुविधा यामुळे आर्थिक समावेशकता वाढत आहे. पण अजूनही ग्रामीण भागातील गरीब आणि मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बरंच काही करणं बाकी आहे. नंबर 4, परकीय व्यापार आणि ग्लोबलायझेशन. बाबासाहेबांनी परकीय व्यापारात भारताची विश्वासार्हता वाढवण्यासाठी स्थिर चलनाची गरज सांगितली होती. आज भारत ही जागतिक व्यापारात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. रुपयाचं मूल्य आणि परकीय चलन साठ्याचं व्यवस्थापन यामुळे भारताने जागतिक मंदीच्या काळातही आपली अर्थव्यवस्था स्थिर ठेवली आहे.
नंबर 5, महागाई आणि सामान्य माणूस. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की अस्थिर चलनाचा फटका सामान्य माणसाला बसतो. आजही महागाई हा भारतातील मोठा मुद्दा आहे. रिझर्व्ह बँकेची धोरण जसं की रेपो रेट समायोजन बाबासाहेबांनी सुचवलेल्या आर्थिक स्थिरतेच्या तत्वावर आधारित आहे. जागतिक मान्यता. बाबासाहेबांचा प्रबंध इतका प्रभावी होता की जागतिक अर्थतज्ज्ञांनी त्यांचं कौतुक केलं आणि ते आजही अर्थशास्त्राच्या अभ्यासकांसाठी संदर्भ ग्रंथ म्हणून वापरलं जातं. मित्रांनो, हा होता babasaheb ambedkar यांच्या The Problem of the Rupee या प्रबंधाचा तो प्रेरणादायी प्रवास. त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया घातला. त्यांनी स्वप्न पाहिलं होतं एका स्थिर, समृद्ध आणि समतेच्या भारताचं, आणि आज आपण त्या स्वप्नाच्या जवळ आहोत. त्यांचे विचार आजही आपल्याला मार्ग दाखवतात. त्यांच्या विचारांना आपल्या आयुष्यात उतरवण्याचं वचन देऊया. ही स्टोरी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला बाबासाहेबांच्या अजून काही अर्थशास्त्र विषयक माहिती हवी असल्यास आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing.